दोनच मिनिटं
नरेंद्र मोदी साहेब तुम आगे बढ़ो.
श्रीफळ दोघांचा सत्कार स्वागत करायचं.
पालकमंत्री महोदय यांना विनंती करतो की त्यांनी ताईंचा सत्कार करावा आणि शहराध्यक्ष यांनी हेमंतप्पा यांचा सत्कार करावा अशी मी विनंती करतो.
नाही नाही नाही, दादांचा करू.
प्रभू श्री रामचंद्र की.
सन्माननीय पालकमंत्री आपल्याशी संवाद साधतील.
दादा.
आज आपण इथे बघतोय की महायुतीचे उमेदवार नाशिक लोकसभेचे माननीय खासदार हेमंतप्पा गोडसे यांची उमेदवारी आज इथे जाहीर झालेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन आपण इथे करूया.
इथं रेंजचा प्रॉब्लेम इथं सगळ्यांचं आहे, बाहेर कनेक्ट करावं लागतं.
मागील काळामध्ये आमच्या अतिशय लोकप्रिय केंद्रीय मंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे, त्याही इथं उपस्थित आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून ताईंचं अभिनंदन करूया. खरं तर महायुती नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी माननीय नामदार आपले लाडके पालकमंत्री भुसे साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांच्या या प्रमुख उपस्थितीमध्ये त्याचप्रमाणे शहराचे सन्मान्य शहराध्यक्ष, लोकसभेचे दिंडोरी लोकसभेचे समन्वयक सन्मान्य बाळासाहेब सानप, आमदार सीमाताई हिरे साने साहेब, आमचे लाडके जिल्हा प्रमुख अजयजी बोरसे, आमचे मार्गदर्शक रवीजी अनासपुरे साहेब, आज अतिशय सर्वांना आनंद झालेले की मागील 5 वर्षामध्ये दोनही खासदारांनी अतिशय चांगलं काम केल्यामुळे महायुतीने वरिष्ठांनी
सन्माननीय खासदार, केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय भारतीताई पवार साहेब, त्याच्यासोबतच नाशिकचे लोकप्रिय खासदार माननीय गोडसे साहेब यांना शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, मनसे, RPI महायुतीच्या माध्यमातून केंद्रीय तसेच राज्य पातळीवरच्या नेत्यांनी परत एकदा आशीर्वाद देऊन उमेदवारी घोषित केली, त्याबद्दल सर्व महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांचं मी नाशिककरांतर्फे आभार व्यक्त करतो. आज भारतीय जनता पक्षाच्या आपल्या कार्यालयामध्ये माननीय आमदार सीमाताई आहेत, माजी आमदार महोदय आहेत, जिल्हा पदाधिकारी आहेत, भारतीय जनता पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आहेत, शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि म्हणून मतदानासाठी संपूर्ण नाशिककर अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना जो भारताने संकल्प केलेला आहे, परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी आरूढ करणं, त्यासाठी प्रचंड मताने या तिन्ही उमेदवारांना, धुळे पण आहे नाशिक जिल्ह्यात आपला, त्या ठिकाणी आशीर्वाद देतील, मतदान करतील असा मी विश्वास व्यक्त करतो. मला वाटतं की कदाचित 2 दिवस पुढे पाठीमागे झाला असेल, परंतु केंद्र सरकारने केलेली कामं, राज्य सरकारने केलेली कामे, खासदार महोदयांनी केलेली कामं आणि त्याच्यासोबतच महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी सतत जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतात. आतापर्यंतचा केलेला विकास, केलेली कामं जनतेच्या समोर आहेत आणि या सर्वांच्या बळावर त्या ठिकाणी हे सर्व उत्तर Maharashtra चे उमेदवार महायुतीचे प्रचंड मतांनी निवडून येतील. उद्या साधारणतः 11 वाजता माननीय भारतीताई पवार साहेब, माननीय गोडसे साहेब यांच्या उमेदवारीचा अर्ज या ठिकाणी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये, त्याच्यासोबतच माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय गिरीशजी महाजन साहेब यांच्या उपस्थितीत उमेदवारीचा अर्ज दाखल केला जाणार आहे. अतिशय उत्स्फूर्तपणे जनतेचे आशीर्वाद त्या ठिकाणी मिळतील आणि लाखोच्या मतांच्या फरकाने हे तिन्ही उमेदवार त्या ठिकाणी विजयी होतील हा मी विश्वास व्यक्त करतो. आपलं सगळ्यांचं मी आभार मानतो. ते अधिकृत घोषित झाल्यानंतर बोलावं लागेल.
दादा, भाजपचे पदाधिकारी आहेत, शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादीचे पदाधिकारी.
अरे बाबा, आज 1 मे Maharashtra दिवस, कामगार दिवस. तुम्हाला माहिती आहे की तुमच्याच उपस्थितीमध्ये मी सकाळी सांगितलं की काही तासात तुम्हाला गोड बातमी मिळेल. आता मला वाटतं की 10-15 मिनिटापूर्वी ही गोड बातमी आपल्याला सगळ्यांना मिळाली. गोड बातमी मिळाल्याच्या नंतर आमचे भाऊ भारतीय जनता पक्ष आहे, तर आम्ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात आलो. आता सर्व पदाधिकारी मित्र पक्षांना आम्ही भेटणार आहोत.
संध्याकाळी बैठक पण आहे.
तर ही काही अधिकृत बैठक नाही आहे. तर आता सायंकाळी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची अधिकृत बैठक संपन्न होणार आहे. माझी विनंती आहे,
भाजप हा भाऊ आहे, राष्ट्रवादी नाही का? भाजप हा भाऊ आहे.
आता राष्ट्रवादीकडे पण जाणार ना, मनसेकडे जाणार, RPI कडे जाणार, तुमच्याकडे पण येणार
तुम्ही पण भाऊ आहात.
आणि उद्या आपल्याला सगळेजण भेटतील. बातमी कळाल्याच्या नंतर सर्व पदाधिकारी महोदय कार्यालयात होते, आम्ही ताबडतोब भेटायला आलो.
भाजपकडनं इच्छुक होते दिनकर पाटील, ते मात्र नाराज आहेत.
कोणी नाराज नाही. आता लोकशाही प्रक्रियेमध्ये इच्छा प्रदर्शित करणं काही चुकीचं नाही, काही गैर नाही. परंतु जेव्हा पक्षाचा निर्णय होतो, वरिष्ठांचा आदेश येतो, तो पालन प्रत्येक कार्यकर्त्याला करावा लागतो. आम्ही सगळेजण करू.
अजय दादांनी पालन केलं, मात्र दिनकर पाटील आलेच नाही, ते अजूनही नाराज.
अरे बाबा, परत मी विनंती करतो, आपण कृपा करून आज पहिला दिवस तुम्ही असलं त्याच्यात मी तुम्हाला सांगितलं की 10-15 मिनिटापूर्वी तुम्हीच घोषित केलं, आम्हाला पण माहीत नव्हता.
तुम्ही टीव्हीच्या माध्यमातून त्यांची उमेदवारी घोषित केली. आम्ही ताबडतोब संपर्क साधला, बैठक चालू होती, इकडं आलो.
समोरचं कसं आव्हान वाटतंय आता ठाकरे गटात?
20.